रत्नागिरीमध्ये भव्यदिव्य अशा बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं.
ए भाऊ, थांब ना.
प्रत्येक गाडीवाल्याने आपल्या इथे रेषेवरती आल्यानंतर आपला नंबर सांगायचा.
या शर्यतीला पाहण्यासाठी रत्नागिरीकरांची प्रचंड गर्दी आणि उत्साह देखील दिसून आला. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री व रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील उपस्थिती दर्शवली. यावेळी उद्योगमंत्र्यांनी या कार्यक्रमाच्या नियमावलीचं कौतुक केलं.
नियमावलीमध्ये जो गाडा बैल ओढणार आहे त्याला कुठेही जॉकीने इजा करायची नाही, हा जो अतिशय महत्त्वाचा तुम्ही नियम ठेवलेला आहे हा माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे.
या बैलगाड्या शर्यतीच्या स्पर्धेला स्पर्धा न मानता एक खेळ म्हणून याकडे बघितलं गेलं पाहिजे. तसेच रत्नागिरीमधील आयोजित बैलगाडा शर्यत स्पर्धेचा महाराष्ट्र आदर्श घेईल असं यावेळी उदय सामंत म्हणाले.
पण मला खात्री आहे या स्पर्धेचा आदर्श अतिशय चांगला आदर्श महाराष्ट्रातल्या बाकीच्या स्पर्धा घेतील.
यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत नेमकं काय म्हणाले पहा.
परंतु हे सगळं करत असताना नियमावलीमध्ये जो गाडा बैल ओढणार आहे त्याला कुठेही जॉकीने इजा करायची नाही, हा जो अतिशय महत्त्वाचा तुम्ही नियम ठेवलेला आहे हा माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याबद्दल देखील मी तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि मला सगळ्या संघांना देखील आणि त्यांच्या मालकांना देखील विनंती करायची आहे की याकडे आपण खेळ म्हणून बघितला पाहिजे. खेळ म्हणून बघत असताना बैलाला इजा करणं, त्याला टोचणं, त्याची शेपटी पिरगळणं, शेवटी ते मुकं जनावर आहे, त्याला देखील आपण मुक्त हस्ते खेळायला दिलं पाहिजे. पण मला खात्री आहे या स्पर्धेचा आदर्श अतिशय चांगला आदर्श महाराष्ट्रातल्या बाकीच्या स्पर्धा घेतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्रही शंका नाही. पुन्हा एकदा रोशन शेठ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.